आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की सीपीआरआयच्या या रिजनल टेस्टिंग फॅसिलिटीचं उद्घाटन केंद्रीय मंत्री मनोहरलालजींच्या हस्ते नुकतंच पार पडलेलं आहे. आणि केवळ नाशिकच नाही तर महाराष्ट्राकरता ही व्यवस्था अतिशय महत्त्वाची व्यवस्था म्हणून यापुढे काम करणार आहे. भुजबळ साहेबांनी याचा इतिहास देखील सांगितला की याची मागणी पाहता 12व्या वित्त आयोगामध्ये याला मान्यता देण्यात आली. त्यानंतर 2015 साली या जमिनीचं अलॉटमेंट करण्यात आलं. 2019 साली याचं भूमिपूजन करण्यात आलं आणि आता याचं आज आपण उद्घाटन केलेलं आहे. आणि या जमिनीच्या अलॉटमेंटच्या वेळी भुजबळ साहेबांनी याचा पाठपुरावा केला आणि ही जमीन या ठिकाणी उपलब्ध होईल याचा प्रयत्न त्यांनी त्या काळामध्ये केला आणि त्यानंतर निश्चितपणे एक चांगली व्यवस्था आपल्या राज्यामध्ये तयार झाली आहे. आपल्याकडे जी काही इलेक्ट्रिकल इक्विपमेंटची इंडस्ट्री होती, ट्रान्सफॉर्मर्स तयार करणारे किंवा स्मार्ट मीटर्स तयार करणारे, या सगळ्या वेगवेगळ्या इक्विपमेंट्स करता त्याचं टेस्टिंग करण्याकरता हैदराबादला जावं लागायचं किंवा भोपाळला जावं लागायचं. त्यामुळे लागणारा वेळ, लागणारी cost, या सगळ्या गोष्टी कुठेतरी आपल्याकडच्या गुंतवणुकीवर मर्यादा आणत होत्या. पण मला आज आनंद आहे की ही टेस्टिंग लॅब या ठिकाणी आल्यामुळे मगाशी जसं भुजबळ साहेबांनी सांगितलं की आता एक नवीन इकोसिस्टीम ट्रान्सफॉर्मर्सपासनं तर मीटर्सपर्यंत आणि विविध प्रकारच्या इलेक्ट्रिकल इक्विपमेंट्सपर्यंत आता या ठिकाणी तयार होईल.